माणसाला माणूस म्हणून जगता यावं म्हणून बाबासाहेबांनी अनेक लढे आणि चळवळी केल्या. जो धर्म माणसाला माणूस म्हणून हीन वागणूक देतो तो धर्म असूच शकत नाही. हीच विचारधारा मनात ठेवून बाबासाहेबांनी या भारतभूमीत असं धर्मांतर घडवलं ज्याची जगात नोंद घेतली गेली. जय भीम. आज आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून बाबासाहेबांनी धर्मांतर कसं घडवलं ते सांगणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बौद्ध धम्माचे थोर उपासक, बौद्ध धम्म प्रवर्तक व महान बोधिसत्व होते. तसेच ते बौद्ध धम्माचे तत्वज्ञ, विद्वान, लेखक होते. एकेकाळी भारतातून लुप्त झालेला बौद्ध धम्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुन्हा एकदा पुनर्जीवित केलं. भारतीय बौद्धांपैकी चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्यानंतर डॉक्टर बाबासाहेबांनीच भारतीय बौद्ध धम्मासाठी सर्वाधिक कार्य केलं. भारतातील एकूण बौद्धांपैकी सुमारे 90% बौद्ध हे डॉक्टर बाबासाहेबांच्या नवयान बौद्ध धम्माचे अनुयायी आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनात बौद्ध धम्माची बीजं हळूहळू व लहानपणापासूनच रुजत गेली. शेवटी त्यांनी कोट्यावधी अनुयायांसह केलेला बौद्ध धम्माचा स्वीकार ही क्रांतिकारक घटना होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 13 ऑक्टोबर 1935 रोजी नाशिकजवळील येवला येथे धर्मांतराची घोषणा केली. त्यावेळेस आपण कोणत्या धर्माचा स्वीकार करणार हे त्यांनी घोषित केलं नव्हतं. 30 व 31 मे 1936 रोजी इलाका महार परिषद मुंबई येथे घेण्यात आली. या परिषदेत धर्मांतराच्या निर्णयावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेबांच्या बालपणापासूनच त्यांच्यावर झालेल्या मानसिक व बौद्धिक विकासाच्या वाटचालीतूनच भगवान बुद्धांशी त्यांची बालपणीच मैत्री झाली होती. दादासाहेब केळुसकरांनी 1898 साली प्रसिद्ध केलेल्या मराठीतील भगवान बुद्धांचे चरित्र बाबासाहेबांना मॅट्रिक झाल्याबद्दल त्यांच्या सत्कार समारंभात अर्पण केले. त्यानंतर धर्मांतराची घोषणा कशी झाली ते पाहूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोट्यावधी दलितांना सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी दिवस रात्र झटत होते. सवर्णांच्या मनात कधीतरी अस्पृश्यांबद्दल सद्भावना जागृत होईल या आशेवर ते सतत प्रयत्नशील होते. हिंदू धर्मात आपल्याला समानतेची वागणूक देण्यात यावी यासाठी त्यांनी मोठा लढा दिला. आधीच्या 5 वर्षापासून नाशिकच्या काळाराम मंदिरात प्रवेश मिळावा म्हणून बाबासाहेबांचे अनुयायी मोठ्या जिकरीने लढा चालवित होते. पण बहुतांश हिंदूंना अस्पृश्य कधीच मानवाच्या बरोबरीचे वाटत नव्हते. त्यांना दलित व अस्पृश्य जनता ही नेहमी कुत्र्या मांजऱ्यापेक्षाही खालच्या दर्जाची वाटे. याचा एकंदरीत परिणाम असा झाला की बाबासाहेबांनी समतेसाठी केलेला लढा 5 वर्षात मातीला मिळाला. याच दरम्यान जेव्हा नाशिकचा लढा चालू होता तेव्हा बाबासाहेब गोलमेज परिषदेत गुंतून होते. त्यामुळे त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांमार्फत हा लढा सतत 5 वर्ष सुरू ठेवला. तिकडे गोलमेज परिषदेच्या माध्यमातून अस्पृश्यांसाठी मिळेल ते खेचून आणण्याचं काम ते करत होते.
आणि त्यात त्यांना यशही मिळालं. पण नाशिकच्या लढ्यात मात्र सनातनवाद्यांनी अस्पृश्यांना मंदिर प्रवेशापासून रोखण्यासाठी मोठी ताकद लावून लढा दिला. शेवटी या सनातनवाद्यांच्या अमानवी वृत्तीला कंटाळून बाबासाहेबांनी हिंदू धर्म त्यागाचा म्हणजेच धर्मांतराचा निर्णय घेतला. ज्या धर्मात आम्हाला माणसापेक्षाही हीन वागणूक मिळते त्या धर्मात आता आपण राहायचं नाही असा निर्धार बाबासाहेबांनी केला. आपल्या समाजातील मोठा जनसमुदाय या हिंदू धर्माचा त्याग करण्यास तयार आहे हे कळल्यावर बाबासाहेबांवर दुसरी जबाबदारी येऊन पडली, ती म्हणजे पर्यायी धर्म स्वीकारायचा कुठला. येथे परत जातवादाची पुनरावृत्ती होऊ नये अशा दुसऱ्या धर्मात त्यांना जायचं नव्हतं. प्राथमिक पातळीवर बाबासाहेब कार्यकर्त्यांशी संवाद साधून धर्मांतर करण्याच्या निर्णयावर येतात आणि येत्या काही दिवसात येवल्यात भरणाऱ्या परिषदेत ही घोषणा करण्याची ठरवतात. 13 ऑक्टोबर 1935 रोजी येवला येथे परिषद भरली. भारताच्या कानाकोपऱ्यातून अस्पृश्य जनता येवले नगरी मोठ्या संख्येने येऊन धडकली आणि बाबासाहेबांनी घोषणा केली, मी अस्पृश्य जातीत जन्माला आलो ते माझ्या हाती नव्हते. हिंदू म्हणून मी जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या घोषणेने येथील तत्कालीन समाजव्यवस्थेला हा मोठा धक्का दिला. जागतिक पातळीवर या घटनेची नोंद झाली. धर्मसंस्थाने हादरली. परिवर्तनवादी विचारवंतांनी बाबासाहेबांच्या या घोषणेचे स्वागत केले. ही भीमगर्जना ऐकून अस्पृश्य लोकांमध्ये एक उत्साहाची लाट उसळली. जो अस्पृश्य काल या परिषदेत येताना हिंदूंचा गुलाम होता, लादलेल्या दारिद्र्याचा बळी होता, तो आता या घोषणेने मनोमनी सर्व गुलामीतून मुक्त झाला होता. बाबासाहेबांच्या धर्मांतराच्या भीमगर्जनेतून एक निर्णायक संदेश अस्पृश्यांपर्यंत पोहोचला. भाषणाच्या शेवटी बाबासाहेब आपल्या कार्यकर्त्यांना आदेश देतात की आता हा नाशिकचा काळाराम मंदिर सत्याग्रह बंद करा. 5 वर्ष आपण खूप खटाटोप केला. हिंदूंच्या हृदयात आपल्यासाठी अजिबात स्थान नाही. तेव्हा आता हा धर्म सोडून आपण नव्या धर्मात जाणार आहोत. एक नवं पर्व सुरू होणार आहे. आम्हाला देवाच्या दर्शनासाठी व भक्तिभावासाठी म्हणून हा प्रवेश नको होता, तर समानतेचा अधिकार म्हणून हा प्रवेश हवा होता. जेव्हा यांचा देव आणि हे आम्हाला प्रवेश देऊन समान मानण्यास मागच्या 5 वर्षात मोठ्या एकीने आमच्या विरोधात लढले, तेव्हा आता आम्ही निर्णायक वळणावर आलो आहोत. जातीभेद मानणारा असा यांचा देवही नको व त्यांचा धर्मही नको. आपल्या वाटा आपणच शोधू आणि आता नव्या धर्मात जाण्याच्या तयारीला लागूया. आणि अशा प्रकारे अस्पृश्यांच्या आयुष्यात एका नव्या पहाटेच्या भीमगर्जनेने ही येवले परिषद संपन्न झाली. कार्यकर्ते मोठ्या जल्लोषात व उत्साहात परतीला निघाले. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 21 वर्ष अनेक धर्मांचा अभ्यास करून आणि खूप विचार करून भगवान बुद्धांच्या कल्याणकारी धम्माचा स्वीकार आपल्या 5 लाख अनुयायांसह नागपूर येथे 14 ऑक्टोबर 1956ला करतात आणि बौद्ध धम्माचा स्वीकार करतात, जेथे सर्व समान असतात.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.